धन्यवाद. आपण पाहिलं पहिल्या पसंतीची मतं आता थोड्याच वेळात जाहीर केली जातील. नेमकी कुणाला किती मिळालेली आहेत, समीकरण नेमकं कसं असणार आहे. मात्र एक ब्रेकिंग न्यूज या संदर्भातली आपण बघणार आहोत. या vidhan parishad निवडणुकीसाठी भाजपची रणनीती उघड झालेली आहे. एक नवा प्लॅन भाजपचा समोर आलाय. तीस, तीस, एकोणतीस आणि अठ्ठावीस मतांचा कोटा भाजपनं ठेवल्याचं समोर येत आहे. लाड यांना पहिल्या पसंतीत एकही मत या रणनीतीनुसार नसेल असं समोर येताना दिसतंय. अधिक माहिती या संदर्भातली आपण जाणून घेणार आहोत. तुषार रुपनवर आपला प्रतिनिधी आपल्या सोबत आहे सध्या. तुषार, भाजपची ही रणनीती, हा नवा प्लॅन समोर आलेला होता, काय नेमका हा प्लॅन आहे?
आपण जर पाहिलं असेल तर प्रत्येक उमेदवाराला जिंकण्यासाठी सव्वीस मतांची आवश्यकता आहे, सव्वीस मतांचा कोटा आहे. भाजपाचा जो आपल्याला जी सूत्रांकडून माहिती मिळते त्या-, त्यानुसार जो नवा कोटा समोर आलेला आहे त्यानुसार तीस, तीस, एकोणतीस आणि अठ्ठावीस म्हणजे पहिल्या, अ, टप्प्या पहिल्या उमेदवाराला तीस मतदान, दुसऱ्या उमेदवाराला तीस मतदान, तिसऱ्या उमेदवाराला एकोणतीस मतदान आणि चौथ्या उमेदवाराला अठ्ठावीस मतदान.
हा
पहिल्या उमेदवाराची चार मतं, दुसऱ्या उमेदवाराची चार मतं, तिसऱ्या उमेदवाराची तीन मतं आणि चौथ्या उमेदवाराची दोन मतं. म्हणजे आपण जर हे संपूर्ण कॅल्क्युलेशन केलं तर आठ आणि तीन, अ, अकरा आणि तीन तेरा, तेरा मतं ही आपल्याला ट्रान्सफर होताना पाहायला मिळतील. तेरा मतं ट्रान्सफर झाल्यानंतर प्रसाद लाड यांना विजयासाठी अतिरिक्त तेरा मतांची आवश्यकता लागणार आहे. या तेरा मतांमध्ये आपण जर पाहिलं असेल तर, अ, अपक्ष, अ, असेल किंवा घटक पक्ष असेल किंवा इतर पक्ष असतील, त्या पक्षातली मतं भाजपा मिळवण्यात कितपत यशस्वी ठरते ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
हा
मात्र आत्ता जी आपल्याला माहिती मिळते त्यानुसार भाजपाने तीस, तीस, एकोणतीस, अठ्ठावीस असा कोठा केलेला आहे.
हा
मात्र भाजपा, अ, ऐनवेळी हा कोठा बदलला देखील, अ, अ, बदलू देखील शकते. मात्र आता नेमकं काय घडलंय आतमध्ये ते आता मतमोजणीला सुरुवात झाल्यानंतर आता हे चित्र स्पष्ट होईल.
बिलकुल बिलकुल मतं मोजणीच्याच वेळेला हे चित्र स्पष्ट होऊ शकेल. ही रणनीती तर भाजपनं केलेली होती, नवा प्लॅन हा भाजपचा समोर आलेला होता, पण मतं मोजणीच्या वेळेला आपल्याला निश्चितपणे कळू शकणार आहे की ज्या पद्धतीनं रणनीती आखली गेली होती त्याच पद्धतीनं ही मतं प्राधान्यक्रमानुसार दिली गेलेली आहेत का ते. तुषार, धन्यवाद सविस्तर माहिती दिली त्याबद्दल.